भारतीय जनता पक्ष युतीचे सरकार भ्रष्ट मंत्र्यांची टोळी बनलेली आहे. शेतकऱ्यांच्या नावावर माजी कृषी मंत्री dhanjay munde यांनी भ्रष्टाचार करताना सर्व मर्यादा सोडल्याचं उघड झालंय. आता manikrao kokate यांना बनावट कागदपत्र तयार करून फसवणूक केल्याप्रकरणी नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा ठोठावलेली आहे. या दोघांना मंत्रिमंडळामधून बरखास्त करावं अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी केली आहे.
विरोधी पक्षातले जर असतील तर एक न्याय आणि दुसरीकडे सत्ताधारी असेल तर दुसरा न्याय, आणि त्यात मंत्री असल्यावर शिक्षा झाल्यावरही जर राजीनामा दिला जात नसेल तर आपल्या पुढे दोन प्रकरण आहे. एक आहे Beed चं, dhanjay mundeंच्या प्रकरणामध्ये सांगतात की आरोप लागू द्या, आरोप स्पष्ट होऊ द्या, आरोप सिद्ध होऊ द्या, त्याच्याशिवाय राजीनामा देणार नाही. आणि दुसरीकडे आरोप सिद्ध झाले, शिक्षा झाली तरी राजीनामा देणार नाही. त्यामुळे नैतिकता जी आहे ही नैतिकता संपूर्णतः या महायुती सरकारने गुंडाळून ठेवलेली आहे, ही यातून लक्षात येतं. मात्र आमची राज्यपालांकडे मागणी आहे की तात्काळ manikrao kokate यांची आमदारकी आणि अर्थातच मंत्रिपदावरून त्यांना बरखास्त करावे.
कायदेशीर प्रक्रिया आहे. कायदेशीर प्रक्रिया जोपर्यंत त्याला अंतिम स्वरूप येत नाही किंवा अंतिम निर्णय होत नाही त्याबद्दल बोलणं उचित नाही, कारण त्याला पुढे अपील आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे. त्यामुळे प्रक्रिया ही असताना त्याच्यावर मत प्रदर्शित करणं उचित नाही.